गाढ पाणी आला हो बाबा तिकडे, गाढ पाणी आला. हा रच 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 इकडे बी आला बापा. हा दन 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 पाणी आला. हे वावरात घेऊन गेली होती मी, निंदाला घेऊन गेली होती. हा पाठीवरही नाही बसलो, वावरात गेलो आणि बस झाला सुरू पाणी, वापस आलो. मी बी आली बापा मग वापस. घर सारं पाणी पाणी झालं बापा तिकडे. मा ठेल्यात बी पुरं ठेला खाली केली आणि पाण्यानं धुवूनच काढली मग. <laughs> तर वरतून आलं पाणी, आता मग मी धुवूनच काढली मग पाण्यानं, बंद करून येऊन गेले. आता काय मग तिथं बसू काय बाबा पाण्यामध्ये?
बरं झालं व इंदिरा आली तर. आता काय करता मग आता दिवसभर ठलत ठलत बस नाही आता घरी नाही.
कायले बसा लागते व ठल ठल. चला ना एखादीच्या घरी चुलीवर मस्त बनव भजे. हा कांदे भजे मस्त. नाही हो कांदा कशी म्हणतो मी. हा थंड वातावरण आहे, अरे झिम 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 पाणी बी सुरू आहे. मस्त भजे बनवू मस्त कांद्या भजे आणि मस्त संग मग संग मिरून खाऊ. हा कशी वा शांता गंगा? हो चालन ना, कोणाच्या घरी चालतात तू? व शांता तू काही बोलत नाही काऊन? नाही करायचं का भजे? हा भजे पार्टी करू ना, झडी पाण्यात भजे पार्टी. हा एक नंबर मस्त वाटन ना, थोडं थोडं खाऊ आणि कप कप चहा बी बनवून घेऊ. हा हो ना हो ना करू ना. तर नाही बोलली म्हणून काही नकार नाही माया, करू. पण आता जरासं घरी जाऊ दे बा, गरम पाण्यानं हात पाय धुऊ दे, मस्त कपडे गिपडे बदलू दे आणि मग येत मग व्हा जमा एका ठिकाणी कुठं होता मग करा. हो आणि बेबीबाईच्या दुकानाचं उद्घाटन बी होऊन जाते मग आपल्यानं. तसं उद्घाटन तर झालंच असेल म्हणा, घेतलंच असेल सामान चालूच आहे, पण आपण नाही घेतलं अजून. तर बेबीबाईच्या दुकानातूनच घेऊन घेऊ सगळं सामान, बेसन तेल जिरा अजवाईन सगळं. हा आणि लागन तर कांदे आहे तर कांदे शांताबाईच्या इथं आहे, लय मोठे कांदे आहे शांताबाईचे आहे ना शांताबाई? माहित आहे कायले कांदे आहे व कमला, कांदे त्या पार्वतीच्या घरी, तिच्या घरी असन कांदे. हो तर कांदे तिच्या घरून आणू, हिरवे मिरचे मा घरून देतो मी. झालं कांदे आणि हिरवे मिरचे आणि बाकीचं बेबीबाईच्या दुकानातून घेऊन घेऊ. पैसे गोळा करून घ्या पन्नास पन्नास रुपये. हो हो जमन जमन, पण आता पहिले घरी चला गड्या आणि मग या. कुठं कुठं जमा होता? मी काय म्हणतो शांता, विमलाच्या घरी चला, तिकडे मांग चुलीवर मस्त, चुलीवर मस्त मजा बी येते. एक वेळा काहीतरी केलं ना आपण, भुलले मी, ते तसं करू तिथंच. हा पार्वतीला सांगजा बा, सगळ्याला सांगजा, नाही तर बस ते पार्वती फुगन, अजून कोणी फुगन.
मग कोण आहे व फुगणार? ते गीता की नाही फुगत ते. आपण असता पार्वती आहे, पार्वतीच्या इथून अं, कांदा बी घ्यावा लागते तर तिला तर सांगणंच आहे कांदा घेवायला जाऊ तर. आणि विमला ताईच्या इथंच बनवतो, विमला ताईला तिथंच सांगून देऊ, घेऊन घेऊ सांगून झालं.
किती जणी झाले हो? तीन पाच सहा सात, पन्नास पन्नास रुपये, साडेतीनशे रुपये. हा हो ठीक आहे चला. तुमच्याच यानं झालं हे सगळं, नाही तर होतच नव्हतं.
हे पा गौरी, तू तुझी गलती मावर नको थोपू. म्या काय केलो? म्या दिलो का ओटीपी? म्या दिलो? हा ओटीपी दिला, पुरे कागदपत्र देऊन दिले आणि तू चालली जाती. अजून चांगलं झालं असतं.
हो तुम्हाला तर वाटतेच ना मी चालली गेली पाहिजे म्हणून. एवढं नुकसान झालं ते नाही, माझ्या पन्नास हजार रुपये गेले ते नाही तुम्हाला, आणि मला म्हणता तोय चालली गेली पाहिजे. चालली जाऊ का मी बी चालली जातो मग, असंच आहे तुमच्या मनात तर.
मारलं का मी तुले? मारलं काय? लढायला लागली तर मारल्यावानी अजून तर मारलंच नाही. दुसरा कोणता माणूस राहिला असता ना पडापड दोन ठेवून दिले असत्या तुया. पन्नास हजार गेले म्हणतो तू, हे माये दीड हजार गेले माये, ते स्वतःचे नाही वय, ते स्वतःचे नाही वय, माय बिन दुसऱ्याचे वय ते. आता तो रमेश अजून मा बिन पहिलेच तो जडते मावर. हा स्लिप दाखव म्हणे, आता काय म्हणून तो मले अजून नाही काय आणला तुला झगडा झगडा काय करू मी, तू सांग आता. जो धो काय कोल्हे हिरीत जाऊन कुदू काय आता? ओटीपी दिली तर काय तुला एवढी घाई आली होती ते भराची पंधराशे रुपये तर काय काय करशील पंधराशे रुपयाचं?
तर तुम्हाला म्हणत होते ना मी भरून द्या भरून द्या, हे घ्या आधार कार्ड भेटलं भरून द्या, नाही भरूनच नाही देत. पैसे मागले राहिले पाहिजे राहिले पाहिजे. पंधराशे रुपये सरकारकडून भेटून राहिले तर ते बी नाही करून द्या. तुमची आई बी नाही करून देत ना तुम्ही बी नाही करून देत, मग मी काय करणार आहे?
आधार कार्ड होतं का तुझ्या जागेवर? हा कधीचा फॉर्म आई बरोबरच तुझ्या फॉर्म भरून दिलो असतो, पण आधार कार्ड तुझ्या जगा जागेवर नव्हतं, तुझ्या कोणतं सामान जागेवर राहत नाही. काय माहित कशी तुझी वापर आहे ना, कसं काय करतो तू काही समजतच नाही मला, काहीच तुझ्या जागेवर राहत नाही.
काहून रे ए गोल्या काय झालं रे? काय हो गौरी काहून एवढ्या जोरा जोरानं बोंबलून राहिले? हा जोरानं काहून कल्ला करून राहिले? हा तिकडे पर्यंत आवाज येऊन राहिला ना.
आई आई तू हे पाय, हे पाय त्या सुनीनं काय केलं, का काय केलं?
काहून काय केलं तिनं? हा
आई पाय ना, हे फॉर्म भरासाठी किती उतवाली ते, किती घाई झाली तिले ते पंधराशे रुपयाचा फॉर्म भरासाठी किती घाई आला तिले. हे पाय ओटीपी देऊन दिला तिनं, फोन आला कोणाचा आला आणि कोणाचा नाही माहित नाही, मग ओटीपी देऊन दिला. हे पाय पुरे पैसे उडले बँकेतून. पाय
ओमाय पुरे पैसे उडले. किती होते ते? किती होते?
तिचे पन्नास हजार होते आई, आणि म्या आजच आजच दुपारी आज दुपारी म्या दीड लाख रुपये टाकले तिच्या बँकेत. हा आणि हिनं ओटीपी दिला तिकडे आणि पुरे दीड लाख माये आणि पन्नास हजार हिचे, पुरे दोन लाख उडले.
ओमाय होई. हो गौरी कोणाला दिली हो बाई ओटीपी कोणाला दिली? हा आई अंगणवाडी वाली सेविका म्हणून बोलत होती, तर मी म्हणले आपल्या गावचीच होय बा म्हटलं, म्हणून दिलं मी. अंगणवाडी वाली सेविका ते कायले असं करन व? किती इमानदार पोरगी आहे बिचारी ते. हा ते कायले असं करन काही नाही बाई. कोणी दुसऱ्याचा तिच्या तिच्या नावानं कोणी दुसराच फोन केला असेल तुले. आई पण पोरीचाच आवाज होता ना, पोरीचाच आवाज होता. बस झालं, फसली तू, कापला तुझा गडा. दुसरा कोणी होय? अंगणवाडीवाली सेविका कायले फोन करायला जाते? हा कायले ते फोन करन फार्म भरासाठी? तिच्यात तर अंगणवाडी सारे लोक सारे बाया चालले फार्म भरायले, आणि ते कायले अजून फोन करन तुले फार्म भरला काय म्हणून? तिला काय याद राहते काय कोण भरला ना कोण नाही भरला तर? हा एवढे डोकं नाही चालत काय व गौरी? जरासा डोक्याचा वापर करत जाय ना. आई तुम्ही बी मा फार्म नव्हते भरून देत आणि हे बी नाही भरून देत होते, मग मला वाटलं मी स्वतःच भरून घेतो. मी अंगणवाडीवाली बाईपासून मी फोन करणारच होती तर तिकडूनच फोन आला. म्हणलं बरं झालं आला फोन. मला खरंच वाटलं, मला वाटलंच नाही असं असं होईल म्हणून. एक वेळा फसते कोणी बी, बार बार फसते काय?
पण तुला एवढंही नाही समजत गौरी, तू याही बँकेत कामाले आहे आणि आपलं ओटीपी कोणताही कायचाही ओटीपी शेअर करायला लागत नाही, एवढंही समजत नाही का तुले? हा बिलकुल कॉमन सेन्स नाही काय? नॉन सेन्स.
लक्षातच नाही आलं माया. माहित आहे मला, सर्व माहित आहे, मी काही अडाणी नाही आहे, सर्व माहित आहे मला, पण लक्षातच नाही आलं. घाई गडबडीत घाई गडबडीत देऊन दिलं मी ना उत्सुकतेनं. म्हटलं हो बाबा खरंच असं म्हटलं, देऊन दिलं. नाही तर काय मला समजत नाही काय, सारं समजते मला. अ, बरं रडू गिडू नको आता, बोल नको रे जास्त तिले. मारला गिरला काय? हो, मारलं का हो यांना? नाही.
मी मारलं नाही आई तिले म्या, तरी एवढी लढून राहिली. आणि मारलं असतं तर काय केलं असतं हिनं?
आई मला म्हणते तू बी चालली जाय म्हणते, पैसे गेले तर असे म्हणते, मग मी चालली जाऊ काय? नाही हो नाही, तू कुठं जाते बापा, पैशापेक्षा महत्वाची तू आहे. पैसे काय आज गेले. अ, ते हे पाय ग- गोल गोल्या, तू जाय बरं, तू पोलीस स्टेशनला रिपोर्ट लावून दे जाय. तू सायबर ऑफिस मध्ये जाय ना, आता पोलीस स्टेशनला जाऊन फायदा नाही, सायबर ऑफिस मध्ये जा, सायबर पोलीस स्टेशन मध्ये, आणि तिथं रिपोर्ट देऊन दे बस. आमचे अशा अशा वाजता एवढे एवढे असे असे पैसे गेले म्हणून. आणि तो नंबर असन मोबाईल मध्ये, तो नंबर देऊन दे त्याले.
काही फायदा नाही आई, आता काही फायदा नाही. हे असे पैसे गेले तर भेटतच नाही. ते कोण आपल्यातलं चोरलं असतं तर भेटले असते, हे असे पैसे काही भेटत नाही. टाईम लागन त्याला, आता नाही भेटत. गेले ते, विसरून जा, गेले ते पैसे विसरून जा आता. पन्नास हजार रुपये आणि ते पंधराशे रुपये महिन्याचे ते बी विसरून जाय.
जाऊ दे व गौरी, जाऊ दे, उगी राह, गेले तर गेले. तो खाणारा बी पस्तावा नसतो, खाणारा बी काही फलणार नाही त्याले, कोणालाच फलत नसते असे पैसे, दो- लोकांचं मन दुखून. जाऊ दे, राहू दे, आज नाही उद्या येईनच पैसा. आई पण माझे पन्नास हजार रुपये गेले. गेले तर मग आता काय लढून काय फायदा, येईन का वापस? पहिलेच हुशारी करा लागते, हुशार राहा लागते, असं गफल गाफल गाफल बनून नाही राहा लागत नीरा. तर घरचे काम सारे साऱ्या बाया घरचे काम करते तरी एवढ्या गाफल नाही राहत हो गौरी. तर बाकीच्या सुना नाही करत का घरचे काम? त्या आहे का एवढ्या गाफल? तू काहून एवढी गाफलपणा करत, काहून अशी राहते एवढी नुसती गाफलपणा गाफलपणा? जराशी हुशार बन, जराशी बुद्धी इकडे तिकडे लाव जराशी कामासोबतच. आज एवढे काम होते का आपल्या घरी दोघा चौघाचे? आई मी म्हटलं काय गरज आहे, काय गरज आहे म्हणून मी काही अं, लक्ष नाही देत, कामामध्ये राहतो, ते असं होते. आता कोणती गलती आहे पहिल्यांदाच होते ना कोणाकोण बी, आता माहित झालं मला असं राहते म्हणून, आता नाही करणं असं कधी. तर बोले देऊन ते का तू बी चालली जाय. हा जाऊ दे, तुला तर माहित आहे तू कसा सनकी आहे. बरं झालं ना दुसरा कोणी माणूस राहिला असता ना पड पड मारलं असतं हो. हा तो तो तरी फक्त तोंडानच बोलते, हात नाही उचलत. त्याच्या इथे गेले दीड लाख रुपये, ते तर त्याचे होय म्हणते, त्याचे स्वतःचे बी नाही होय. हा तो स्वतःचेच होते ना पन्नास हजार, जाऊ दे त्याचे गेले तर.
एक मोठी गडबड झाली विजय भाऊ, आता कसं करा? गडबड झाली? काय झालं? विजय भाऊ, सकाळी मी टाकले होते ना गौरीच्या बँकेत ते आपले दीड लाख रुपये, तर हा, त्याचं काय मग? राहू दे ना आता बँकेत, आता कालच टाकले ना, आता तर काम पडलं का तुले पैशाचं? आता राहू दे ना, आप- आपण जर ठरवलं तेच करू. तर आपण ठरवलं ना का दसऱ्यालेच घेऊ बुलेट ट्रॅक्टर म्हणून, तर दसऱ्यालेच घेऊ, अजून त्याच्यात पैसे जमा करू, आता काढू नाही गोल्या.
नाही रमेश तसं नाही, मला काही पैशाची गरज नाही पडली, पैसे नाही म्हणत मी. आ, मी असा म्हणून राहिलो का विजय भाऊ रमेश बा मा बा हे गौरी कोण गलती झाली विजय भाऊ, गौरी कोण गलती झाली विजय भाऊ, मोठी गलती झाली तिच्याकडून. तरी मी लय बोललो तिले, पण तिनं गलती केली विजय भाऊ, तर गलती केली तर काय करू मी? स्पष्ट बोल गोल्या, काय गलती केली वहिनीनं, काय झालं स्पष्ट बोल. हो गोल्या काय होय स्पष्ट बोल. अं, विजय भाऊ मी अकरा बारा वाजता मी पैसे टाकून दिले बँकेत, पन्नास हजार तिचे होते आणि दीड लाख मी टाकले, दोन लाख झाले. मग दोन एक वाजता अजून एक एक दीड दोन एक वाजता गौरीनं कोणाला तरी तिचा फोन आला, तिले फोन आला कोणाला तरी, तर पासबुक अकाउंट नंबर की पाठवा असं म्हटलं वाटतं, तिनं पाठवलं, तिकून ओ टी पी आला, हिनं ओ टी पी दिला. विजय भाऊ एका मिनिटात पूर्ण बँक खाली विजय भाऊ, आपले दीड लाख बी गेले, तिचे पन्नास हजार गेले. काय अरे काय बोलतो का गोल्या, खरंच? कोणाले कोणाचा फोन आला होता म्हणते, काय वय काय काय कसं कसं म्हणजे काय? अं, विजय भाऊ ते फार्म भरून द्या फार्म भरून द्या करे, तर तिकूनच फोन आला म्हणते अंगणवाडीची सेविका म्हणून, तर ते म्हणते होती म्हणते का फार्म भरून देतो, आणि बाद तर एक तारखेपासून पैसे सुरू होते. त्या लालचमध्ये आली हे आणि घाई आली मा बायकोले फार्म भरायची आणि पंधराशे रुपये लागू करायची, आणि दिलं भडाभड सगळं आणि गेले पैसे पुरे विजय भाऊ. असं गोल्या विजय भाऊले शिकव तू, मला नको शिकू, तुझी नजर फिरली त्या पैशावर, तूनच ठेवून दिले असं दाबून, अं, गेले गेले करता स्लिपही दाखवली नाही तुला मागाशी, काहीतरी आपलं काहीतरी कहाणी रचली झालं. म- म- मी नाही मी नाही विश्वास ठेवत विजय भाऊ. विजय भाऊ स्पष्ट विचार आहे, याचं घर घर तलाशी तलाशी घ्या, यानंच ठेवले दाबून, गोल्यानंच ठेवले दाबून, नियत फिरली नियत फिरली गोल्याची. अबे तो म, कधीतरी चांगला बोलत जाय रमेश, मी कायले ठेवू ते पैसे, माई काही मा घरी का पैसे नाही का, मा मायबापापाशी पैसे नाही काय, ते ह्या पैशावर माझी नजर फिरन? मी इमानदारीनं सांगतो, इमानदारीनं सांगतो विजय भाऊ, इमानदारीनं सांगतो, मी पैसे टाकलो होतो, दीड लाख टाकलो होतो, ओटीपी दिला हिनं मा बायकोनं, पुरे पैसे फस्त झाले. विजय भाऊ इमानदारीनं मी कोणाची शपथ घालू ते सांगा. काय खोट्या नाट्या शपथ घालशील रमेश? हे पाय फालतूचा बोलू नको, मी लय मारण आता तुले. हो मा इमानदारीवर बोट नाही उचलाचा. अरे गोल्या राहू दे, चुप रे रमेश, शांत हो शांत हो. अशा घटना घडून राहिल्या घडून राहिल्या अशा भोल्या भल्या बायाले, ज्या खूप घाई असणाऱ्या बायाले बातच फसवून घेते ते लोक.
चाल बा पार्वती, घे बरं तुझ्या घरचे कांदे घे बरं किलो आणि चाल.
कुठं बापा, कुठं जावं लागतं कांदे घेऊन? हा
पार्टी पार्टी करायचं ठरवलं सगळ्यांना मिळून, आणि कांदे त्या घरचे घेवाचं ठरवलं. त्या घरी आहे ना कांदे? भाऊ तर आणतच राहत असं ना कांदे, अद्रक, लसण, आलू.
हो आहे घे मला कांदे लय आहे, चांगला एक कट्टाच आणून ठेवला त्यानं, आलू बी आहे.
घे ना मग, घे ना कट्टा भर हाय म्हणतो तर घे ना, एक किलो घे, एक किलो आलू घेऊन घे, आलूचे भजे करून घेऊ, आलू घेऊन घे, कांदे घेऊन घे, चल विमला ताईच्या घरी ये.
असं अचानकच पार्टी तयार करता काय हो बापा? हा अचानकच काही माहित नाही काही नाही, वावरात तर काहीच नाही सांगितलं.
हे इंदिरा म्हणायला लागली आता खालीच आहो तर चला भजेच काढून खाऊ म्हणे, तळून खाऊ त्याच्या यानं, नाही तर कोणाच्या मनात नव्हतं हे, इंदिरानं काढलं.
असं काय तशी चटुरी आहे बापा इंदिरा.
हो आता खावाले कोणाला नाही आवडत, सगळेलेच आवडते. झडी पाण्यात भजे गिजे मस्त लागते.
हो ते आहेच म्हणा, आता पिंकीचे बाबा येईन तर तेही म्हणतील भजे बनव.
तर कायले मग तिथूनच घेऊन येजो मुठभर झालं.
हो तसंच करायला लागन, एक कटोरी भर प्लेट भर घेऊन येईन, त्याला होऊन जाते.
हो ना, चाल मग घे पटकन एका थैलीत भर एक किलो अं, कांदे न एक किलो आलू, चल ये.
हो मी घेऊन येतो, मी आलू आणि कांदे घेऊन येतो, चाल तू समोर.
हो ये, आणि मी चालली आता बिमलाताईच्या घरी डायरेक्ट, तू येतो डायरेक्ट तिथं.
हो हो येतोच मी. पार्टी उठलं सुटलं पार्टी उठलं का तू? दे बरं बेबी बाई, आता लय सामान घेतो त्या दुकानातून आज आता पहिल्यांदा. दे बरं आता हे काय म्हणते बेसन दे किलो, आणि हयत दे, हळदीचं पाकिट दे, आणि हे दे अजवाईन दे, जिरा दे, मीठ दे आणि तेल दे किलो दे बरं.
देतो देतो. काही बापा काही सण आहे काय? हा काय भजे गिजे बनवतो वाटते हा इंदिरा?
हो बेबी बाई भजे बनवतो बा, मी एकटे नाही बनवत, आम्ही सगळे बाया मिळून बनवून राहिलो. आता पार्टी पार्टी करतो आता, पार्टी जडी पाण्याची पार्टी. हे पाय बरं जडी पाणी किती चालू आहे, तर पार्टी तर करावंच लागन आता नाही घरी. हाव या बी वावरातून वापस आल्या, मी बी माठेल्यावरून वापस आले, मग ठलं ठलं काय करावं आता घरी? हा चला पार्टी करा. तर आता नेतो तेव्हापासून अं, हे सामान, आणि ते पार्वतीच्या घरून आणते कांदे, आणि अजून अं, कोणतरी आणते हिरवे मिरच्या, आणि बस हे कमला आणते, हे कमला म्हणतो हत माय, हे गंगा आणते वाटते हिरवे मिरच्या, आणि बस जमवतो मस्त पार्टी. चला तुम्ही बी या.
अं, नाही नाही मी नाही येत. करा करा बा, करा करा तुम्ही पार्टी करा, दुकानात बसा लागते ना मला म्हणून करा तुम्ही करा.
हं, बरं झालं नाही म्हणलं तर हे सगळं बरं बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, नको येऊ. आणि ते सामान देऊन दे.
हो हो सामान देतो. अं, कोण कोण करून राहिल्या पार्टी? हे बी आहे का भेद्रो शांता?
हो बाबा शांत नाही राहणार तर काय तर, हो, ते ते तर पार्टीत असल्याशिवाय पार्टीच नाही होणार. मग ते आहे ना, आहे ते आहे. अजून हे कमला, गंगा, मुन्नी, इमला, पार्वती एवढ्या जणी. हो बा सात जणी.
सारस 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 करा मस्त पार्टी. हम्म.
तुला चाल म्हणतो तर तो दुकानात चिपकली आता.
बसू दे ना आता, बसू दे बा आता, बसू दे आता, नाही सोडत मी दुकान.
काऊन बेबी बाई लागले का अद्दल? आता रातचं आता रात्रीच्याही बसून राहन काय, चोवीस घंटा बसान काय?
नाही हो कमला मारी मा, रात्रीचं तर बंदच करन, पण मोठे मोठाले कुलप आणायला लावले मी आता. मोठा मोठाले कुलप लावत जाईन रातच्यानं. आता आता ठेवतच नाही खुलं तसंच, कधी काय होईन काही सांगता येत नाही, म्हणून आता कुलप आणले. आता सगळी सुरक्षा करून ठेवतो आता मस्त.
मग बेबी बाई आपल्या अंगावर येते तेव्हा आपल्याला समजते, पहिले तर आपल्याला समजतच नाही. आणि हे सगळं ना पहिलेच करून ठेवावं लागते चांगलं व्यवस्थित, तर असं होतच नाही.
काय माहित बापा, इथं अंदर कोण चोरी करण म्हटलं, आपल्या गावातले कायले चोरी करण म्हटलं, आणि एवढ्या गावात आउटसाईड कोणते चोर येते म्हटलं, असं वाटलं बापा मले.
हो बेबी बाई तुम्ही गफलतीत राहिल्या आणि ते चोरानं बरोबर वेळ साधून घेतला. हो झालं ना, भेटलं ना, चोरी बी झालं ना, दुकान आलं बी आलं ना. आता दे सामान, फोटो फोटो जातो आम्ही, करतो आम्ही पार्टी, उशीर होते आम्हाला.
हो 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 करा करा, हो देतो देतो आता देतो सामान.
हे गंगा, कुठं चालली?
बोलले मला वाटलंच तरी ते तर नक्कीच टोकन मुले बोलले. आता काय सांगू?
गंगा कुठं चालली म्हणतो थैला घेऊन? काय आहे त्या थैलीत? हं एवढ्या पाण्या पावसाची आता कुठं चालली तू? हा काम तर वागलं नाही, वावरातून वापस आले, आता कुठं चालली थैला घेऊन?
अहो, काय नाही, ते आपलं असंच मी आ, हे विमलाताईच्या घरी चालली.
काय आपलं असोच विमलाताईच्या घरी आता काय ले? हे थैलीत काय घेऊन चालली मग तू? हं काही मागितलं काय विमलाताईनं? हा विकून राहिली का माल आपण विकून राहिली का घरचं अनाज?
काय हो काय तरीच बोलता, काही गरज मले तुमच्या लपून घरचं अनाज विकाची? काय भेटतो का तुम्हाला पैसे घेवाले काहीतरी?
आता मग काय आहे त्या थैलीत सांग मला, सांगत काऊन नाही?
मिरची आहे.
मिरची? मिरच्या घेऊन चालली काय? विमलाताईनं म्हटलं का मिरची आणून दे म्हणून? आपण विकत आणले बाजारातून. आणि तू आराधन मांडलं का तू? विकतं का तू लोकायला विकतं काय का फुकट देतं?
नाही ना हो, काय नाही इकन मी आणि काय भुलो खायले फुकट देईन मी? फुकट आलं का मापाशी? आणि लोक इकत कायले घेतील मापासून? काहीतरी बोलता बाबा.
मग सांग ना कुठं घेऊन चालली ते मिरचे? विमलाताईच्या घरी चालली म्हणतो, मिरचे घेऊन काऊन चालली? ठेवून दे मिरची आणि जाय.
पार्टी आहे.
पार्टी? कायची पार्टी?
आम्ही बाया बाया ठरवलं आम्ही आता पाण्या पावसाच्या रिकाम्या आहे तर घरी हाव सगळ्या जणी, तर ठरलं ठरलं काय दिवसभर राहाव म्हणे. ते इंदिरा ते बी आली ठेला बंद करून, तिनं काढली चाल, तर म्हणते चला म्हणते विमलाताईच्या तिकडे मागच्या घरामध्ये चुलीवर भजे बनवूनच खाऊ म्हणे बाया बाया, तर म्हणून चालली मी मिरच्या घेऊन. आणि ते पार्वतीच्या इथून कांदे आणले आणि पन्नास पन्नास जण रुपये जमा केले ते ना, तर ते बेसन गिसन तेल गिल ते आणतील. झालं ऐकलं, आता जाऊ काही तास थांबू, अजून अजून काही ऐकायचं आहे?
का पार्ट्या करत राहायचं आईची बहीण तो तुमच्या पार्ट्याच नाही सरत. हा घरी राहिल्या का पार्टी? या पार्ट्या या पार्ट्या काय भेटते हो गंगा त्या पार्टीमध्ये? हा ते भजे घरी बनवणं माय, घरी बनवणं माय माझी घरी बनव, नवराय खाईन, नातू खाईन, पोरग खाईन, सून खाईन.
तर बाया बरोबर बनवून खाल्लं तर काही बिघडते का? कायची पार्टी म्हणता तुम्ही? नाही करत का पार्टी?
आम्ही पार्टी कधी केलो?
काऊन जंगलात नाही केली का पार्टी? माहित नाही का आम्हाला बायाले अं, तिकडे जाऊन ना काय पार्टी केली तर माहित नाही काय? सगळं माहित आहे आम्हाला. म्हटलं काय बोलावं आता, एन्जॉय करू द्या माणसाले, एन्जॉय करायला आलते तर. नाही तर माहित नाही का तुमची कोणती पार्टी होती जंगलात? तर काढू का आता?
जाय बा, मेले मुर्दे नको उकरू, जाय तू कर दे पार्टी करत काय जाय कर.
मग हा स्वतःवर येते तर हात झटकून घेता आणि मला बोलता पार्टी करता. आम्ही तर भजेच बनवून खातो, घरी खाल्ले का आणि तिथं खाल्ले काय?
मग घरी मी राहिलो काय मग?
येतो मी, बातच येतो मी, काही तिथं रातभर राहासाठी जात नाही, तिकून येतो आणि घरी बी भजे बनवतो तुमच्यासाठी.
बरं बा जाय कर पार्टी, जा करा.
हो तर जातोच ना.
जा ना तर उभी काऊन आहे का माय तोंडाले पाहतो, जाय ना.
हो चालली, काही विषयच नाही तसंही तुमच्या तोंडाला पाहिजे दादा.
असं आता विशेष नाही, पहिले होतं का विशेष? हा
जा ना हो, मॅड नको करा ना फालतू. आता होतं का आणि मग होतं का, मजा करून राहिली हो यामध्ये फालतू.
अरे गंगा सांगून तर दे मुले, पहिले होतं का मा तोंडात विशेष, आता नाही म्हणतं.
हो जा जा, आरशा तोंड पा मग सांग जा.
विमलाताई इथं गडत नाही वाटते, इथं नाही असं सुक सुकच दिसून राहिलं ना मस्त, ओल नाही का काही नाही? नाही गडत नाही, वरतून टीन टाकलाय ना वरत थोडस अंतरावर, तर गडत गिळत नाही. ओल गेली इथं नाही येत ओल, ओल येतच नाही बिलकुल भीतीले. सारख्याच दिसून राहिल्या दोघ्या जणी. हा इंदिरानं विमलाताई काही फरक नाही, बहिणी बहिणी दोघ्या बहिणी. हो नाही तर काय आता सारखं दिसून नाही तर काय तर तसं आहे आमच्यात जास्त फरकही नसेल ना विमलात ना मायात. नाही हो विमला, किती वर्षाची आहे तू आता? मी मी आहे बाई पन्नास वर्षाची आहे मी. हो तू लहान आहे मग विमला मापेक्षा दोन वर्षानं लहान आहे. मी बावनची आहे बा, बावनची. तू लहान आहे मापेक्षा दोन वर्षानं. मग ह्या बाकी सगळ्या तर लय लहान लहान येतील आपल्यापेक्षा, चार पाच सहा वर्षानं, आठ दहा वर्षानं. ओ शांताबाई, शांताबाई कुठं गायब झाली? शांताबाई नाही आली ना अजून? घरी काय अंग धुत राहते काय बापा? हा आले हो बापा, झाले वाटते भजे काढून.
चालू आहे, मिरचीचे झाले आता कांद्याचे सुरू आहे.
आणि तुले काहून एवढा टाइम लागला म्हणतो शांताबाई? काय करत होती? स्वयंपाक करून आली का घरून? सुनबाईची तब्येत खराब आहे का? नाही हो बापा, मोठं टेन्शन झालं बापा, मोठं टेन्शन झालं. हा मोठं टेन्शन झालं तर ते गौरी मोठी लडबड करून करून राहिली, मोठी लढून राहिली, तर तिले तिले समजावता समजावता टाइम झाला, तिले समजावत बसली मी. बापा काहून काय झालं हो शांता? काहून भांडले का नवरा बायको झाले का मारामारी? भांडले का दोघं दोघं? हा नाही हो भांडले नाही, तसा तर मा गोल्याला शांत आहे म्हणा, तसं काही तडतड नाही आहे. दुसरा कोणी राहिला असता ना तर पळ पळ मारून दिलं असतं बाई गौरीले, तिनं हरकतच तशी केली. काय केलं हो गौरीनं? हा हा आराध्याला गी पडू दिलं असं नाही, ध्यान नसून दिलं तर आराध्या पडली असं नाही ना? लागलं का हो जास्त? नाही हो आराध्या नाही पडली बाई, दुपारच्या वेळेत दुपारी एखाद्या वाजता असं आपण वावरात येतच होतो, आपण आलो ना, आपण तिथं गोष्टी करत राहिलो. हा तर तवा तवा त्याच टायमात असन, त्या टायमामध्ये फार्म भरून द्या फार्म भरून द्या करे गौरी. कायचा फार्म वा? हे लाडली बहीण योजनाचा याचा फार्म. काऊन वा शांताबाई, तो या भरला आणि सुनीचा नाही भरला? मग बरोबरच काय तिथं मग फार्म भरून दे भरून दे तर करत नसते, त्याच्यासाठी मग काय काय केलं तिला, काऊन लडबड करते तर मग? मी मा संगच तिचा फार्म भरत होती विमलाताई, पण तिचं ऐन वेळेवर तिचं आधार कार्ड गायब, हं? दिसेच नाही. मग मी तिच्यासाठी मी थांबू काय? मी दिली फार्म भरून, तुया म्हणलं आधार कार्ड जेव्हा सापडन तेव्हा तुया भरून देईन म्हटलं, तर आज तिले आधार कार्ड सापडलं सकाळी, आता घेऊन आली. गोल्याले म्हणते हे घ्या आधार कार्ड सापडलं, याची झेरॉक्स काढून आणा. तर गोल्याले होती घाई, गोल्या म्हणे उद्या काढून देतो म्हणे, पण मा सुनीला नाही सबर, हा तिले नाही धीर, तरी मी तिले म्हटलं उद्या गोल्या काढून देते म्हटलं, तर त्याले काढू दे, तो नाही उद्या काढून देईन तर सोमवारी मी करून देईन म्हटलं. हा पण तिला नाही पचला ना दम, तिनं सगळे कागदपत्र काढले आणि असा विचार केला का अंगणवाडीवालीले फोन करतो, तर तेवढ्यातच अंगणवाडीचा फोन आला म्हणते, तो होता फ्रॉड कॉल. हा आणि इले सगळं भरून देतो, लालच दाखवली, असं तसं केलं, ओटीपी पाठवला आणि हिनं दिला आणि झाले दोन लाख रुपये तिच्या बँकेतून गायब पाच मिनिटात. अमो अमोय बाई, दोन लाख रुपये बँकेत होते का तिच्या? आणि काय ले हो, काय बैता तोंडी आहे का हो तुझी सून? शांताबाई शिकली आहे ना, तिची माहिती किती स्टँडर्ड दिसते बापा. आणि हिला एवढंही नाही समजत काय ओटीपी कोणाला द्यावा नाही म्हणून. दोन लाख रुपये गेले का? हो ना बापा, तोच तर गोल्या तिच्या तिचे होते पन्नास हजार आणि गोल्या गोल्याचे हे सगळे हे ट्रॅक्टर गी चालवतात का नाही गोल्या, विजया आणि रमेश हे तिघा मिळून ते दीड लाख रुपये जमा केले ते येईन. ते गौ- गौरीच्या बँकेत गोल्यानं सोडले, तेही गेले म्हणते, दोन लाख रुपये गेले त्याचे बी आणि तिचे बी. म्हणून गोल्या तिले जरासा बोलला तर ते लडबड करून राहिली. मी काय गलती म्हणते, अशी तशी तुम्हीच फार्म नाही भरून दिला तर मग मी काय करू? आणि मग गलती एक वेळा होती आणि कोणाकोण गलती नाही, अशी तशी तेच ते लढून राहिली ना, पस्तावून राहिली. म्हणून तिले समजावता समजावता टाइम झाला बापा. काय बाई, हा बाई तोंडी गौरी, तिला एवढंही नाही समजत काय बापा? आ, कायची घाई आली जीव बापा, तर तिच्यापेक्षा माई सून परवडली दहावी नापास. तेच तर मी बोलली तिले, तोही बोलला मी बोलली तरी बारावी पास आहे बापा, काय कामाचं तिथं शिक्षण. हा घरात राहू राहू डोकं खराब झालं तासुनीचं. शांताबाई, तासुनीचं घरात राहू राहू डोकं खराब झालं. ते ताव्याला कसं काळा काळा राहते ताव्या, तसं तिच्या मेंदूवर काडपत पडली. तिच्या मेंदू मेंदू तिचा मेंदू जंगला. घरात राहू राहू जराशी बाहेर काढ, जराशी बाजारले गिजारले जाऊ देत जाय तिले, दुकानात बाजारले तिच्या हाती ते सगळं व्यवहार, तर हुशार होईन ते घरातल्या घरात.